रायगड जिल्ह्यातील राजकारणात एक मोठी खळबळजनक घटना समोर आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे गटाला एक जबर झटका बसलाय. शिवसेना शिंदे गटाचे दक्षिण रायगडचे प्रवक्ते, माजी जिल्हा परिषद सदस्य आणि एक प्रभावी स्थानिक नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे ॲडव्होकेट Rajiv Sable यांनी थेट राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटात प्रवेश करण्याची घोषणा mangaon येथे एका भव्य पत्रकार परिषदेत केली आहे. म्हणजेच Rajiv Sable हे आता शिंदे गटाला रामराम ठोकत अजित पवारांचं घड्याळ हाती घेणार आहेत. त्यांच्या पक्षप्रवेशामागची कारणं त्यांनी स्वतः स्पष्ट केली आहेत. काय आहेत ही कारणं जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. Rajiv Sable यांनी आपल्या पक्षांतरामागील कारणं उघडपणे मांडताना सांगितलं की मी शिवसेनेच्या प्रवक्तेपदावर होतो, पण ते केवळ नावापुरतं होतं. त्या पदाला जिल्ह्यात कोणताच मान नव्हता. मी अनेकदा ते पद नाकारायचा प्रयत्न केला. जिल्ह्यातील विकास कामे अडकलेली, मंत्र्यांची भेट मिळत नव्हती आणि कार्यकर्त्यांच्या समस्या ऐकून घेणं तर दूरच, त्यांना उत्तर मिळणंही शक्य नव्हतं. या पत्रकार परिषदेत साबळे यांनी पुढे स्पष्ट केलं की दोन ऑगस्टला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री ajit pawar तसेच प्रदेशाध्यक्ष खासदार sunil tatkare यांच्या उपस्थितीत अधिकृत पक्षप्रवेश होणार आहे. हा प्रवेश केवळ राजकीय नाही तर विकासाभिमुख आणि जनतेच्या प्रश्नांवर कार्य करण्यासाठीच आहे, असंही त्यांनी ठामपणे सांगितलं. सदर पत्रकार परिषद mangaon शहरातील अशोकदादा साबळे लॉ कॉलेज येथे आयोजित करण्यात आली होती. सभागृह फुलून गेलेलं, कार्यकर्त्यांचा जल्लोष आणि माध्यमांचा उत्सुकतेने घेतलेला पाठपुरावा हे सर्व वातावरण त्या क्षणाचे राजकीय महत्त्व अधोरेखित करत होतं. उपस्थितांमध्ये नगरपंचायतीचे पाणी पुरवठा सभापती कपिल गायकवाड, स्वीकृत नगरसेवक सुनील पवार, विरेश येरुणकर आणि असंख्य पदाधिकारी व कार्यकर्ते यांची उपस्थिती ही या निर्णयाला मोठा आधार देणारी ठरली. शिवसेना शिंदे गटाचे जिल्हा प्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी काही दिवसांपूर्वी माध्यमांमध्ये एक खळबळजनक दावा केला होता की साबळे यांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना पैशाचा आमिष दाखवून राष्ट्रवादीत घेण्यात येत आहे. या आरोपावर थेट उत्तर देताना साबळे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली. त्यांनी म्हटलं,
आहेत.
उद्योगमंत्री म्हणून त्यांचं खरं काम होतं आपल्या एखाद्या शैक्षणिक कार्याला मदत करावी, पण त्यांनी कुणीही केलेली नाही. आम्हाला पैशाचा संबंधच नाही. आम्हाला कधी पैशाच्या बाबतीत तुम्ही नाव पण माझं कधी ऐकलं नसेल पैसे घेण्याच्या संदर्भात. त्यामुळे पैसे घेण्यास विषय येऊ शकत नाही. आम्ही प्रमोद घोसाळकरला कायदेशीर नोटीस पाठवून उद्या. तर आता काही इलेक्शन आहे काय आहे तर पैसे देतील लोक, कोण कशाला पैसे देत आहेत? त्यांना खोटा आरोप केला आणि आम्ही उद्या कायदेशीर नोटीस आपण नुकसानची प्रमोद घोसाळकर यांना देणार आहोत.
या सगळ्या घडामोडींचा एकंदरीत राजकीय अर्थ असा की रायगड जिल्ह्यातील शिंदे गटाच्या पायाखालची जमीन सरकू लागली आहे. ज्यावेळी त्यांचेच प्रवक्ते ज्यांनी वर्षानुवर्ष पक्षासाठी कार्य केलं ते जर अशी धडक आणि सडेतोड भूमिका घेऊन पक्षत्याग करत असतील तर हे एक गंभीर संकेत आहेत. याचा थेट परिणाम आगामी स्थानिक निवडणुकांमध्ये दिसून येण्याची शक्यता आहे. संपूर्ण पत्रकार परिषदेत एक गोष्ट स्पष्ट झाली, राजकारण ही केवळ सत्ता मिळवण्याची धडपड नसून जनतेच्या समस्या, विकास कामांची गती आणि कार्यकर्त्यांचा सन्मान या गोष्टी जर दुर्लक्षित केल्या तर कोणताही नेता कधीही कुठेही वळू शकतो. आणि ॲडव्होकेट राजीव साबळेंनी ते वळण धडाक्यात घेतलंय. रायगडमधील ही राजकीय उलथापालथ ही केवळ सुरुवात आहे की आणखी काही? नेते अशाच प्रकारे धाडसी निर्णय घेणार का, हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. पण एक गोष्ट निश्चित आहे, या घडामोडींनी शिंदे गटाचं स्थान डळमळीत केलंय आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गटाला नवं बळ दिलंय. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.